विद्यापीठाच्या संलग्न महाविद्यालयातील विद्यार्थ्यांच्या घेतलेल्या परीक्षांच्या उत्तरपत्रिकांचे मूल्यांकन करण्यासाठी महाविद्यालयाच्या प्राचार्यांनी प्राध्यापकांना कार्यमुक्त करावे. त्यासाठी दिनांक 5 ते 12 फेब्रुवारी दरम्यान महाविद्यालयातील तासिका स्थगित कराव्या, असे आदेश परीक्षा व मूल्यमापन मंडळाच्या संचालिका डॉक्टर भारती गवळी यांनी प्राचार्यांना दिनांक 3 फेब्रुवारी रोजी काढले आहे.
राज्यपाल तथा कुलपती रमेश बैस यांच्या अध्यक्षतेखाली 2 फेब्रुवारी रोजी राज्यातील सर्व कुलगुरूंच्या संयुक्त मंडळाची बैठक मुंबईत झाली. या बैठकीत कुलपतींनी विद्यार्थ्यांच्या भविष्यासाठी विद्यापीठांना परीक्षांचे निकाल वेळेत जाहीर करावे, असे निर्देश दिले होते. या बैठकीतून परतल्यानंतर डॉ. बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाचे कुलगुरू डॉ. विजय फुलारी यांनी विद्यापीठाने घेतलेल्या परीक्षांच्या निकालाचा आढावा घेतला. त्यात BSc अभ्यासक्रमाच्या अंदाजे 60,000 उत्तरपत्रिकांचे मूल्यांकन करण्यासाठी पुरेशा प्रमाणात प्राध्यापकांची उपस्थिती नसल्याचे समोर आले. त्यामुळे कुलगुरुपदाचे आदेश परीक्षा संचालक डॉ. भारती गवळी यांनी 3 फेब्रुवारी रोजी सर्व महाविद्यालयांच्या प्राचार्यांना पत्र पाठवले. त्यानुसार 5 ते 12 फेब्रुवारीपर्यंत किंवा उत्तरपत्रिका मूल्यांकनाचे कार्य जोपर्यंत संपत नाही तोपर्यंत उत्तरपत्रिका दोषमूल्यांकनासाठी पूर्णवेळ कार्यमुक्त संच करण्यात यावे. विद्यापीठातील कायद्यानुसार प्रत्येकाला परीक्षेच्या कामात सर्वांनी सहभागी होण्याचे बंधनकारक आहे. तसेच उत्तरपत्रिका मूल्यांकनासाठी कार्यमुक्त केलेल्या प्राध्यापकांचे नियमित वर्ग स्थगित ठेवून मूल्यांकन कार्य संपवावे, अधिकचे वर्ग घेऊन अभ्यासक्रम पूर्ण करण्यात यावा, असे यावेळी संचालकांच्या आदेशात म्हटलं आहे. Bureau report, AIN news, Chhatrapati Sambhajinagar.